ओबीसींचं अहित होऊ देणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीसांनी जाहीर केली. ओबीसी विकास म्हणजे शिवकार्य, ते पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही. आम्ही दबावपोटी नाही तर समाजाच्या प्रेमापोटी काम करतो, असंही फडणवीसांनी म्हटलंय.
या निर्णयामुळे मराठा समाजाचं तर हित झालं आहे, पण ओबीसी समाजाचं बिलकुल अहित आम्ही होऊ दिलेलं नाही. आणि मी या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत हे सरकार आहे काहीही झालं तरी ओबीसीचं अहित आम्ही होऊ देणार नाही. ओबीसींचा त्या ठिकाणी उत्थान, ओबीसींचा विकास म्हणजे शिवकार्य आहे आणि ते शिवकार्य केल्याशिवाय हे सरकार कधीच थांबणार नाही. आणि म्हणून कोणीही मनात शंका आणू नका. आम्ही दबावापोटी काम करत नाही, आम्ही समाजाच्या प्रेमापोटी काम करतो. त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल. समाजाच्या मागण्या कधी संपत नसतात, त्या संपत एक संपली की दुसरी मागणी मागायची असते आणि तुम्ही मागत राहा आणि आम्ही देत राहू. आम्हाला तुम्ही देण्याचा अधिकार दिला म्हणून जे तुमचं आहे ते तुम्हाला आम्ही देतो आहे. त्यामुळे तुम्ही मागत राहा, जेवढी क्षमता असेल तेवढ्या क्षमतेनं देत राहू. आणि
बातमी आहे बीड जिल्ह्यातून. आमदार विजयसिंह पंडित यांचा मतदारसंघ असलेल्या गेवराईमध्ये ओबीसी बांधवांकडून लक्ष्मण हाकेंचं जंगी स्वागत करण्यात आलंय. यावेळेला लक्ष्मण हाकेंनी विजयसिंह पंडितांवर जहरी टीका केली आहे. काही दिवसांपूर्वी विजयसिंह पंडित आणि हाकेंसह समर्थकांमध्ये राडा झाला होता.
हा म्हणला स्ट्रीट डॉग आहे म्हणला, म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला. काय म्हणला? कुत्रा. आपल्या खंडोबाचा वाघ्या जो असतो त्याला स्पर्श जर झाला तर त्याच्या पाया आपण पडतो. पण हा महामूर्ख आमदार आणि हे बघा मूर्ख आमदार, आता तुझ्या ढुंगणाला जर नाही चावा घेतला या स्ट्रीट डॉगनं.